नमस्कार मी वैष्णवी आपण पाहतात इंडियन टीव्ही न्यूज इंडियन टीव्ही न्यूज च्या बुलेटिन मध्ये आपले स्वागत आहे चला तर नजर टाकवायच्या काही विशेष घडामोडींवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभा क्रमांक पंचवीसचे विभागाध्यक्ष प्रदीप शरद चौधरी यांच्या वतीने मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या जनसंपर्क का कार्यालयात आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे चौदा जून ते सोळा जूनपर्यंत या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांची मोठी गर्दी शिबिराला दिसून येत आहे शिबिरामध्ये नवीन आधार कार्ड बनवणे नावात बदल पत्ता बदल मोबाईल लिंक असे फेरबदल करून देण्यात आले विभाग अध्यक्ष प्रदीप चौधरी आणि मनसे सैनिक शारदा प्रदीप चौधरी हे आमदार राजू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात सर्वांच्या सुखादुखात सामील होणारे चौधरी परिवारांशी प्रभागातील नागरिकांची एक चांगलीच मैत्री झाली आहे त्यामुळे त्यांच्या प्रत्येक शिबिराला नागरिकांचा दिनांक चौदा ते सोळा तारखेपर्यंत आपण याचं आयोजन केलं आहे मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा आधार शिबिर शिबिराचं आयोजन केलं आहे तर ह्या ह्या नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभत आहे त्याच्यामुळे आम्ही काही दिवस वाढवण्याचाही प्रयत्न करत आहोत पण माननीय राजसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा इंडियन टीव्ही न्यूज या होत्या इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क असल्या स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री टू झिरो